आता एक सविस्तर बातमी. अहिल्यानगरमध्ये शिवशक्ती भीमशक्ती जनआक्रोश आंदोलन मोर्चामध्ये भाषण करताना भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांची जीभ घसरली. थॉट्स ऑफ पाकिस्तान या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकाचा दाखला देत भारत मुस्लिमांना युद्धाचं मैदान वाटतं असा दावा केलाय. त्यांच्या या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. त्यासोबत अहिल्यानगरमधील सभेतून बोलताना पडळकरांनी मुस्लिम समाजावर निशाणा साधलाय.
जे मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना इस्लामाचं घर वाटतं आणि जे जे गैर मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना युद्धाचं घर वाटतं. म्हणजे भारत हे मुसलमानांच्यासाठी युद्धाचं घर आहे असं ते मानतात, असं मी म्हणत नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला फाळणी होण्यापूर्वी जे पुस्तक लिहिलंय त्या पुस्तकात लिहून ठेवलंय.
केवळ हिंदू मुस्लिम द्वेषावर आधारित राजकारण करणं हे बीजेपीचं खरं मर्म आहे, हे सगळ्यांना आता लक्षात आलेलं आहे. पार्टिशन पाकिस्तान और पार्टिशन ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिलं, त्यात दारुल इस्लाम आणि दारुल हर्ब असं ते त्यांनी काय विचार आहे बा तो सांगितलेला होता. त्यांनी असे कधीही म्हटलं नव्हतं की पा- मुस्लिमांसाठी भारत हे युद्धभूमी आहे. हे साफ खोटं आहे, हे द्वेष पसरवणारं आहे आणि अशा लोकांना केवळ गजाआड असलं पाहिजे. असे लोक समाजामध्ये उघडे फिरताना कामा नये.
बाबासाहेब जर खरंच पचवायचे असतील तर बाबासाहेबांनी मनुवादी विचारांना कडाडून विरोध केला. त्यामुळे जर खरंच बाबासाहेबांचे अनुयायी व्हायचं असेल तर फडणवीस, आधी तुम्ही तुमच्या तमाम बार्किंग ब्रिगेडमधल्या लोकांना आणि स्वतःला सुद्धा एक मूलमंत्र द्या की मनुवादी विचारांचं केंद्रस्थान असणाऱ्या आर एस एसला पहिल्यांदा आम्ही उद्ध्वस्त करू आणि मग सगळे सगळे म्हणजे सगळे खाकी चड्डीवाले आणि काळ्या टोप्यांवाले सगळे आम्ही ओळीने दीक्षाभूमीवर आणून उभे करू. मग आम्ही बाबासाहेब सांगू, देवेंद्रजी काय तुमची ही हिंमत आहे का?
शिवसेना नेते रवींद्र धंगेकर हे घायवळ प्रकरणी भाजप नेत्यांवर सातत्यानं टीका करतायत आणि या टीकेमुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ माजली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या प्रकरणावर बोलताना धंगेकरांशी नाही तर त्यांच्या बॉसशी बोलणार असल्याचं म्हटलं. तर दुसरीकडे अजित पवार यांनी देखील धंगेकरांना तुम्ही आता काँग्रेसमध्ये नसून शिवसेनेमध्ये आहात याची आठवण करून दिली. त्यावर धंगेकरांनी मला अजूनही अजून तरी कोणाचाही फोन आलेला नसल्याचं स्पष्ट करत मी स्वतः एकनाथ शिंदेंची भेट घेणार असल्याचं म्हटलंय.
रवींद्रजींच्या अजून लक्षातच येईना की आता आपण काँग्रेसमध्ये नाही, आपण शिवसेनेमध्ये धनुष्यबाणामध्ये आहे आणि आपले नेते हे एकनाथराव शिंदे साहेब आहेत.
नाही, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार आहे? मी त्यांचे जे बॉस आहेत त्यांच्याशी बोलेन ना. एकंदरीत नाही, त्यांच्या बॉसशी बोलेन. नाही, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार आहे? मी त्यांचे जे बॉस आहेत त्यांच्याशी बोलेन ना. एकंदरीत नाही, त्यांच्या बॉसशी बोलेन.
माननीय एकनाथ शिंदे साहेब आज पुण्यामध्ये येणार आहे, मी त्यांची भेट घेणार आहे. त्यांचा मला फोन आला पण मी त्यांच्याकडे जाणार आहे आणि पुण्याच्या प्रश्नावर ठाम भूमिका घ्यावा अशी त्यांना मी विनंती करणार. कारण आज पुणे शहरामध्ये मुंबईच्या खालोखाल जी गुन्हेगारी वाढली आणि त्या गुन्हेगारीमुळे सामान्य माणसाला नाहक त्रास होतो, पोलीस चौकीमध्ये गुंडांचा वावर, ह्याच्याविषयी मी त्यांच्याशी बोलणार आहे.
दरम्यान गुन्हेगाराला हद्दपार करण्यासाठी एक सामान्य पुणेकर लढत असेल तर सीएम आणि डीसीएमना अडचण काय, असा सवाल रोहित पवार यांनी केलाय.
राज्याचे मुख्यमंत्री आणि होम मिनिस्टर धंगेकरांच्या बाबतीत काय म्हणतात की तू शांत बस, तू शांत बसत नसेल तर तुझ्या बॉसशी बोलतो. आणि दादा काय म्हणतात की धंगेकर विसरून गेलेत की ते कुठेतरी काँग्रेसमध्ये नाहीत आणि शिंदे गटामध्ये आहेत. हे दोन नेते धंगेकरांच्या बाबतीत काय करण्याचा प्रयत्न करतात की धंगेकरांवर प्रेशर आणून जो माणूस लोकांच्या वतीने गुंडागर्दीच्या विरोधात बोलत आहे त्याचा आवाज हा सत्तेचा वापर करून बंद करण्याचा प्रयत्न तिथं चालू आहे.
बातमी ठाण्यातून आहे. ठाण्यामध्ये आज ठाकरेंची शिवसेना आणि मनसेकडून संयुक्त मोर्चा काढला जाणार आहे. ठाणे शहरातील पाणी समस्या, वाहतूक कोंडी समस्या आणि रस्त्यातील खड्ड्यांच्या प्रश्नांना अनुसरून हा मोर्चा काढला जाणार आहे. तर या मोर्चाच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेच्या कारभाराबाबत जाब विचारला जाणार आहे. हा मोर्चा गडकरी रंगायतन ते ठाणे महानगरपालिका दरम्यान सोमवारी दुपारी तीन वाजता आयोजित करण्यात आलाय. या मोर्चासाठी दोन्ही पक्षाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर एसटी कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी पुन्हा एकदा धरणे आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आजपासून आझाद मैदानात एसटी कर्मचाऱ्यांकडून धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. दरम्यान आज एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक बोलावली आहे. या बैठकीत तोडगा निघाला नाही तर मंगळवारपासून राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीनं दिलाय. धरणे आंदोलनामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या जवळपास सोळा संघटना सहभागी होणार आहेत.